जिल्हा दिव्यांग पुनर्वसन केंद्र लातूरच्या वतीने उपजिल्हा रुग्णालय निलंगा येथे शनिवार दिनांक 9 मार्च रोजी दिव्यांग विद्यार्थ्यांची नेत्र तपासणी करण्यात आली. चिंतामण परांजपे दृष्टीदान प्रकल्पांतर्गत विवेकानंद रुग्णालय, समाज कल्याण विभाग लातूर, जिल्हा दिव्यांग पुनर्वसन केंद्र लातूर कार्यान्वित अभिकर्ता संवेदना प्रकल्प हरंगुळ बुद्रुक व उपजिल्हा रुग्णालय निलंगा यांच्या संयुक्त विद्यमाने दिव्यांग विद्यार्थ्यांची नेत्र तपासणी शिबिर उपजिल्हा रुग्णालय निलंगा येथे संपन्न झाले. या शिबिरात 88 दिव्यांग विद्यार्थी व 12 विशेष शिक्षक काळजीवाहक यांची नेत्र व आरोग्य तपासणी करण्यात आली. यावेळी जिल्हा दिव्यांग पुनर्वसन केंद्र लातूरचे स्थानिक समिती सदस्य वैजनाथ वनाळे, उपजिल्हा चिकित्सक कार्यालयाचे वैद्यकीय अधीक्षक डॉक्टर हुगे, डॉक्टर चव्हाण, कुमारी प्रतीक्षा शिंदे, जिल्हा दिव्यांग पुनर्वसन केंद्र लातूरचे बहुउद्देशीय पुनर्वसन कार्यकर्ता बसवराज पैके, मानसोपचार तज्ज्ञ नवाज शेख, विवेकानंद रुग्णालयाच्या गोपिका सौदागर, सुवर्णा शेटे, श्रीकांत तुरटवाड, संतोष खटोल, राजा ठाकूर, लक्ष्मण वाघमारे, दिव्यांग विद्यार्थी, विशेष शिक्षक, काळजीवाहक, पालक व मान्यवर उपस्थित होते. या तपासणी शिबिरात एकूण 6 दिव्यांग शाळेच्या विद्यार्थ्यांची तपासणी करण्यात आली.